नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणा सर्वांस नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आत्ताच नवदुर्गाचे जे सण चालू आहेत त्याबद्दल महिलांसाठीही एक खुशखबर आहे, तसेच शेतकरी बांधवांसाठीही एक खुशखबर आहे. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांविषयीची माहिती देत असतो. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. तर शेतकरी कुटुंबास जवळपास या आठवड्यामध्ये एक 12,000 रुपये शासनातर्फे दिले जाणार आहेत. दिवाळीपूर्वीचा हा बोनसच मानला जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी दिवाळी आनंदाची व्हावी तसेच लाडक्या बहिणींसाठी ही दिवाळी आनंदाची व्हावी यासाठी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. लवकरच याबाबत सविस्तर माहिती मी आपणास सांगणार आहे. चला तर मग पाहूया लाडक्या बहिणींसाठी काय आनंदाची बातमी तसेच शेतकऱ्यांसाठी काय आनंदाची बातमी. परंतु हे 12,000 रुपये जर आपल्या खात्यात येण्यास आवश्यक असेल तर सर्वप्रथम आपण आपल्या खात्याची KYC करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी तसेच लाडक्या बहिणींनी आपलं बँक खातं हे DBT link आहे की नाही हे चेक करणं गरजेचं आहे. जर लाडक्या बहिणीचं खातं DBT link असेल तर आणि तरच तिच्या खात्यामध्ये हे पैसे येऊ शकणार आहेत. आपलं बँक खातं DBT link आहे की नाही हे कसं चेक करायचं या संदर्भातील मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंकही इथं आय बटनवरती देत आहे. हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर आपण ते पाहून घ्या, तर आणि तरच आपल्या खात्यामध्ये हे पैसे येऊ शकणार आहेत. तसेच शेतकऱ्यांसाठी आता नमो महाराष्ट्र शासनाने चालू केलेली नमो योजना, या योजनेअंतर्गत जे 6,000 रुपये वार्षिक दिले जातात या योजनेचे आतापर्यंत 4 हप्ते दिले गेलेले आहेत. तर 5वा हप्ता या योजनेचा येणाऱ्या 5 तारखेला भेटणार आहे. सुमारे 2,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहे. 5 तारखेला 2,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणार आहे. त्याबाबतचा अधिकृत GRही प्राप्त झालेला आहे. मी तो आपणा स्क्रीनवरती दाखवत आहे. येणाऱ्या 5 तारखेस हे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दिले जाणार आहेत. परंतु जर शेतकऱ्याने eKYC केलेले असेल तर आणि तरच त्याच्या खात्यामध्ये हे 2,000 रुपये येणार आहेत. तसेच ह्या 5 तारखेला जो नरेंद्र मोदी साहेबांचा, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा कार्यक्रम होणार आहे, त्या कार्यक्रमाअंतर्गतच केंद्राचे 2,000 रुपयेही 18वा हप्ता हा शेतकऱ्यांना ऑनलाईन पाठवला जाणार आहे.
आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या हस्ते हा वितरित केला जाणार आहे. म्हणजे 5 तारखेला शेतकऱ्याच्या खात्यावरती 4000 रुपये जमा केले जाणार आहेत. परंतु त्याआधी त्या शेतकऱ्याने KYC केलेली गरजेची असणार आहे. KYC कशी करायची या संदर्भातही मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी I बटनवरती देत आहे, ती पाहून घ्या व 5 तारखेच्या आतमध्ये KYC करून घ्या. म्हणजे आपल्या खात्यावरती नमोचे 2000 तसेच शेतकरी कृषी सन्मानचे केंद्राचे 2000 असे 4000 रुपये जमा होण्यास मदत होईल. चला तर मग आता पाहूया लाडक्या बहिणींसाठी काय खुशखबर आहे. तर लाडक्या बहिणींचे तिसऱ्या हप्त्याचे पैसे अजूनही हळूहळू जमा होत आहेत. काही महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होत आहेत. ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला व सप्टेंबरमध्येच त्यांचा अप्रूव्ह झाला अशा महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होत आहेत. तर ज्या महिलांनी फॉर्म जुलै ऑगस्ट या महिन्यात भरले परंतु त्यांचे फॉर्म अजून अप्रूव्ह नव्हते, तसेच त्यांचे बँक खाते डीबीटी लिंक नव्हते, अशा महिलांच्या खात्यावरती 4500 रुपये जमा होत आहेत. ज्या महिलांनी डीबीटी लिंक खातं केलं त्या महिलांच्या खात्यावरती जमा होत, पण काही काही महिलांनी अजूनही पाहिलेलं नाहीये की आपलं खातं डीबीटी लिंक आहे की नाही. त्यामुळं आपलं बँक खातं सुरुवातीला डीबीटी लिंक आहे का हे चेक करा आणि डीबीटी लिंक असेल तर आणि तरच आपल्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. तर तिसरा हप्ता आता 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तसेच दिवाळी दसरा यासाठी महिलांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की आता चौथा आणि पाचवा हप्ता एकत्रित मिळून 10 ऑक्टोबरला म्हणजेच ऑक्टोबरचे व नोव्हेंबरचे असे मिळून एकत्रित 3000 रुपये 10 ऑक्टोबरला महिलांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. त्यामुळे महिलांनी लवकरात लवकर आपलं बँक खातं डीबीटी लिंक करून घ्या. तसेच ते डीबीटी लिंक नसेल तर डीबीटी लिंक करून घ्या. आपलं बँक खातं हे डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे, तर आणि तरच आपल्या खात्यावरती हे लाडक्या बहीण योजनेचे सुमारे 7,500 ते 8,000 रुपये, 8,000 रुपये जमा होणार आहेत. एकूण ज्या महिलांचे अजूनही खाते डीबीटी लिंक नसेल अशा महिलांनी जर आपले खाते डीबीटी लिंक केलं तर येणाऱ्या 10 तारखेला त्या महिलांच्या खात्यावरती 8,000 रुपये जमा होणार आहेत. हे 8,000 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा झाल्यास 8,000 रुपये महिलांचे व 4,000 रुपये शेतकरी सन्मानचे असे पूर्ण 12,000 रुपये शेतकऱ्याला या आठवड्यामध्ये मिळणार आहे. तसेच आणखीनही बरेच महत्त्वपूर्ण माहिती मी या चॅनलवरती देत असतो, त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल. चला तर मग भेटूया अशाच एक महत्त्वपूर्ण पुढील व्हिडिओमध्ये.